रमेश ऑप्टिशियन, गडहिंग्लज. रमेश सावंत औरनाळकर यांचे गेली 35 वर्ष गडहिंग्लजकरांना अखंड सेवा देणारे विश्वसनीय ठिकाण. नंबरी चष्मे, fancy goggles, branded frames, branded lens आणि नामवंत कंपन्यांच्या फ्रेम विक्री आणि दुरुस्तीचे गडहिंग्लजमधील खात्रीशीर एकमेव ठिकाण रमेश ऑप्टिशियन. मोफत नेत्र तपासणीची सुविधा उपलब्ध. रमेश optician, super market, Lakshmi road, Gadhinglaj.
प्रशासन आणि आपला कार्यकर्ता याच्यामध्ये समन्वय ठेवून.
भाजप सरकारने केंद्रात आणि राज्यात सर्वसामान्य जनतेसाठी अनेक योजना आणलेल्या आहेत.
बैठकीचा काय उद्देश आहे हे जिल्ह्यातून आलेले नेते मंडळी आपल्याला सर्व कार्यकर्त्यांना, सर्व बूथ अध्यक्षांना, सर्व शक्ती केंद्र प्रमुखांना.
या योजनांची माहिती आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना गाव, वाड्या, वस्ती यांच्या तळागाळापर्यंत पोहोचवून पक्षाचे संघटन वाढवले पाहिजेत. यासाठी भारतीय जनता पार्टीची बैठक हॉटेल मल्हार, गडहिंग्लज येथे आज पार पडली.
भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आज गडहिंग्लज येथे मंडल प्रमुखांची बैठक घेऊन आज राज्यामध्ये आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, आदरणीय प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब यांच्या माध्यमातून समाजातील तळागाळातील सर्वसामान्य माणसांपर्यंत महाराष्ट्र बजेट पोहोचवण्याच्या दृष्टिकोनातून आज एक बैठक झाली. या बैठकीमध्ये या तालुक्याचे सर्व अध्यक्ष, सर्व पदाधिकारी उपस्थित होते. त्यांच्या माध्यमातून आज मी तमाम नागरिकांना आणि जनतेला आवाहन करतो की या बजेटचा अभ्यास करून त्यांनी लाभ घ्यावा. यात या तीन महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून आज बजेटमध्ये ज्या तरतुदी केलेल्या आहेत या तळागाळात पोहोचवण्याचं काम भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता करेल. आज मी या ठिकाणी आलो. या ठिकाणी ज्या आमच्या अध्यक्ष आहेत किंवा त्यांच्याबरोबर पदाधिकारी आहेत त्यांनी माननीय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी, आदरणीय एकनाथ शिंदेसाहेब, आदरणीय अजितदादा यांचं धन्यवाद मानलं, कारण ह्या योजनेचा लाभ आणि मुलींना जे शिक्षण मोफत दिलं ते खूप चांगल्या पद्धतीच्या योजना आहेत. आणि त्याचबरोबर उपस्थित असणाऱ्या सर्व शेतकऱ्यांनीसुद्धा जी वीज बिल माफी 7.5 HPपर्यंत केलेली आहे त्याचाही त्यांनी उल्लेख करून या नेते मंडळींचा धन्यवाद मानलेला आहे. आज तळागाळातील सर्व माणसाला न्याय द्यायची भूमिका या अर्थसंकल्पातून दिसली, त्यामुळे अत्यंत चांगल्या पद्धतीने उपस्थित सगळ्या कार्यकर्त्यांनी सहभाग दाखवून या योजना तळागाळात पोहोचवण्याचा निर्णय आज या मीटिंगमध्ये झाला आहे. त्यामुळं या योजनेचा लाभ मी या जनतेला असेल किंवा या तमाम आपल्या जिल्ह्यातील नागरिक असेल यांनी घ्यावा या निमित्ताने विनंती करतो.
पदाधिकाऱ्यांची मागणी होती की चंदगड विधानसभेत कमळ फुललं पाहिजे, त्या बाबतीत तुमची भूमिका काय असेल?
या संदर्भात भूमिका वरिष्ठ लेवलला ठरली जाईल, कारण हा विषय वरिष्ठांचा आहे, त्यांच्या भूमिका आहेत, ह्या आम्ही त्यांच्यापर्यंत मांडू.
एक पालकत्व म्हणून तुम्ही त्याच्यामध्ये
माझ्याकडे आज हा मंडलाच्या बैठकीची जबाबदारी आहे, पण इतर या तालुक्यामध्ये इथं ज्या योजना लाभवण्यासंदर्भात असेल किंवा इथल्या नागरिकांच्या ज्या अडीअडचणी असेल या सोडवण्याचा प्रयत्न निश्चितपणे मी यांना सहकार्य करण्याची जबाबदारी घेतलेली आहे.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.
गडहिंग्लज आणि चंदगड आजरामध्ये जर करता भारतीय जनता पार्टीचा सदस्थितीचा बघितला तर सर्व क्षेत्रामध्ये कार्य आणि कार्यकर्ता पोचलेला आहे. 2009 असू दे, 2014 असू दे, 2019 असू दे, या सर्व याच्यामध्ये महायुतीलाच हा सीट गेलेला आहे. त्यासाठी आपण प्रमुख मागणी केलेली आहे की चंदगड विधानसभामध्ये सामान्य कार्यकर्ता धरून आतापर्यंतचा कार्यरत असलेल्या सर्व नेते मंडळीपर्यंत कोणाला पण तिकीट मिळावं आणि भारतीय जनता पार्टीचा आमदार व्हावा, आपण सर्वांनी एकमतानं साहेबांच्यापर्यंत माहिती आणि त्यांचं सूचना आणि आवाहन केलेलं आहे.